आमच्या आगरी कोली चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे.
ही बघा कशी निघाल्यात.
तर आता आहे हळदीचा सकाळचा दिवस म्हणजे ना आमची चालली सांना काढायची गडबड.
ही बघा आमची सांना, बघू शकता आगरी लोकांची सांना.
तर बघा 8 वाजल्यापासून आम्ही म्हणजे बाया सगळे जमून अशी सांना काढतात. आणि बघा तुम्ही आपल्या इडल्यांची जशी प्रोसेस असते तशीच इडल्यांसारखीच अशी उकडून घेतात.
ही बघा अख्खा काढून जातो नाही. अख्खी सोनाली एकटीनेच करले.
तर बघा तुम्ही कशी केल्या आम्ही त्या.
तिची व्हिडिओ घाललं ते वालवलं, ते दळलं, मग ते रात्री कालवला.
काल रातची कालोला बोला रात्री.
कालवल्यानंतर रातचे कालवला. त्याच्यानंतर मग आम्ही सकाळी उठून लगे सांना काढायला घेतली.
त्याच्यात गुळ टाकला आई, नारळ किसून टाकला असं बोला.
नारळ किसून टाकला, गुळ टाकला, परत 4 इनो टाकले.
ए आगरी ब्लॉग आगरी बोला नाही.
ना पातळ झाला तेव्हा रवा टाकला थोडा.
हा पातळ झाला मग रवा टाकला. ऑप्शन पण भरपूर आहे ना, कोणचं काय झालं तुला कसं माहित रवा टाकले तो.
ऑप्शन जरा
ए काकी लग्नाचा
आलेला आहे
आमच्या हळदीमध्ये म्हणजे सांना बोलतात,
ब्लॉग बनव.
आणि सांना करायला
तरी
सांना काढीत घेतल्यान.
घेतल्या.
आठवण राहते ना
सांना करायला
सांना असताना मी म्हणजे जेवणाबरोबर एक एक सांना देता असा. पहिले म्हणजे आम्ही असे ताटान ताटान करायचो, पण आता हे भांडीवाल्यांच्या जवळ असं सासा भेटतं, मग त्याच्यामुळे एकदम म्हणजे सोपा पडतं.
हल्दी तांदळाची माहिती द्या कसं करतात.
आई बसले
आता दुसरं शीट
बाई सगळ्या माई या सगळ्या वर ती एकटीच वरमाई, सगळ्या वरमायाच तुम्ही मग सगळ्या सगळ्या वरमाया. आणि या
तिकडे आमचं जेंट्स स्वयंपाक केलं, बटाटी.
ही आमची सगळी काका सावी स्वयंपाकी माणसा काका सावी.
हे आमचा मामा मामा
एक टमाटा कापता, एक साईडला उभे, एक कोथमीरची जुडी आहे तशी. सगळा काम चालू आहे. काका इकडे मस्त स्वयंपाक बनवतात, कॉन्ट्रॅक्ट घेतला जातो इथे स्वयंपाक बनवायचा.
मस्त स्वयंपाक बनवतात आमचा मामा.
सांगा कोणाला पाहिजे असेल चला या इकडे. पातेली जरा स्वयंपाकाचं काम चालू आहे. शिरड्याचं आमचं शाकाहारी असतं. हे मसाल्याचे पदार्थ हे सगळे, कांदा बिंदा सगळं जोरावर आहे.
आज आमची मुलगी सांगणार आहे सगळे.
हे आमचा रितेश काका बटाटे कापाचं काम चालू आहे.
या या बिड्या आज मेनू बिड्याचं वरण, बिड्याचं वरण खायला या.
करण बटाटी मामा मामा मामाचा मामा बटाटी कापत काम चालू आहे. तर तिथे पातेल्यांचा नाश्ता घेऊन आले माणसांना.
हे भावल्या दादा नाश्ता घेऊन आले.
ही बा पातेल्यांचा घाटा मारीत लावले, वरण करीत घेतले.
आवरे बिड्डा आम्ही काल सोडलेला आहे.
काल सोललेला होता म्हणून आता जरा बरा वाटला. वाल्यांचा स्टेज काम चालू आहे.
आजची अँकरिंग आमची पोरगी करणार आहे. या ताईन मुलं आमचं काम थोडा कमी झालंय नाही का ताई? नाही मोडून देतात.
चल लवकर काम चालू आहे.
आणि स्वातीवर मी
सगळ्या जणी बसले. ती दीप्ती वहिनी आहे, तिने बाबूला ठेवून मांडीवर बसले. बाबू बघतो आली.
स्वातीवर मग
हा आमच्या इकडे आलात लावायला या.
स्वातीवर मी दमले
चल लवकर इकडे घरात.
दमले का वर?
अरे घरात
इकडे भाऊ बसले. बर्फ घेऊन आला बघा, एवढा बर्फ घेऊन आला ना एवढं गरमीचे.
या मिनी मिनी या मिनी आणले.
हा आमचा भाऊ
देवा देतकून आहे, देतकुना देतकुना तर सगळा करायचा इथे देव शेलवाचं. चल ये लवकर
इथे समर्थांचं बघा.
म्हणजे आमच्या इथं असं गाणी बोलतात, माईक घेताना असा सूर लावतात, मस्तपैकी गाणी बोलतात सगळी.
किचन मध्ये मामी सगळी आहे ना, मावशी आहे, मावशी कांदा कापत, मामी मामी उभी राहिले काम करत. अजून इथं पोह्यांचा घेतले करी मामीने कांदा पोहे धवीत घेतले, तो काम इथं चालू आहे, नाश्ता बनवायचा काम.
इकडेच मामी.
इथं बेडरूम आहे, बेडरूम मध्ये मावशी कोण मामी ना, हा हा का.
ती मावशी आली बघ, ती मावशी आली बघ.
ही मावशी, मावशी का शेंगदाणा खात, जरा टेस्ट करत नाश्ता.
पहिले उटणा लावायचा कार्यक्रम होतो, नंतर मग हळद लावतात सर्वजण. ना या आहेत नवरदेवाच्या करवल्या बघा. ना आम्ही सगळ्या वरमाया पण म्हणजे राजकुमारी सारख्या अशा बिंद्या बिंद्या लावून आम्ही मस्त बसलेलो. इकडं ताई साई पण. नंतर मग कुलसावून पूजन केलं जातं म्हणजे, आणि सर्व वरमाया म्हणजे इथं पाया पडतात आणि आपला कार्य म्हणजे चांगला होते याची प्रार्थना करतात.
पाया पडून घ्या.
नंतर मग आपण आलो घरी, जेवण पिवण केला तिथंच आणि आलो घरी. आणि संध्याकाळी होते आपली ॲनिव्हर्सरी आणि रात्री आहे हल्दीचा धमाल असा ना म्हणजे ऑर्केस्ट्रा आहे, तर बघायला तुम्ही विसरू नका.
काय ग?
नंतर मग संध्याकाळी करवले असं जाताना हळद घेऊन आणि आल्यावर असे नाचतात, म्हणजे हळद घेऊन जातात त्यांच्या गावाला जिथे नवरी असेल तिथे. आणि मग याच्यानंतर देव खेळवतात, देवाची होते म्हणजे. आणि चला मग, आणि भाऊस आला केक घेऊन, मग घरातच केक म्हणजे आम्ही बर्थडे सेलिब्रेशन केला. आणि मग भाऊ बिऊ आलेलं, मग थोडा फोटो बिटो शूट केला. आणि भाऊचा ज्योतिरुद्र बर्थडे सेलिब्रेशन म्हणजे केला. आणि मग लगेच हळदीत गेलो तिथेच.